आप देख रहे हैं औरंगाबाद ब्रेकिंग टूडे न्यूज़ प्लीज सब्सक्राइब माई चैनल लाइक शेयर एंड कमेंट

एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे या ठिकाणी आम्ही बेचाळीस जमातीचे लोक एकत्र येऊन आज हे आंदोलन करतोय कारण इथल्या देवेंद्र फडणवीस सरकारनं इथल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं काही दिवसापूर्वी तो काढलेला जी आर आहे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मराठा समाज आज महाराष्ट्रामध्ये त्यांचे मंत्री आहेत त्यांचे आमदार आहेत त्यांचे खासदार आहेत त्यांचे साखर कारखाने त्यांच्याकडे आहे जिनिंग त्यांच्याकडे आहे शैक्षणिक संस्था त्यांच्या ताब्यात आहे सगळ्यात जास्त शेती महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ताब्यामध्ये आहे सगळ्यात जास्त नोकऱ्यामध्ये मराठा समाज आहे तरी सुद्धा जरागे नावाच्या एका व्यक्तीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळे मराठा एकत्र करून या सरकारला झेरी जाणून आमच्या भटक्यात आदिवासी ओबीसी समाजावर एक फार मोठं अन्याय या सरकारनं केलेला आहे या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि जर कारण विमुक्त हे आधीपासन एसटी मध्ये आहे तरी सुद्धा इथे नाकारत्या सरकारनं इथल्या या नाकारत्या सरकारनं आमच्या समाजाला वेटीस धरून आम्हाला देशधडे लावण्याचं महापाप इथल्या सरकारने केलेलं आहे म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि जर आमच्या जा जा विमुक्त आम जा जाती भटक्या जमातीचं आरक्षण काढून जर कोणाला देणार असाल तर ते कदाबी आम्ही सहन करणार नाही आणि या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मोठं एक जनआंदोलन उभं करणार आहोत जन आंदोलनाच्या माध्यमातून आमचा हा सगळा विमुक्त जाती भटक्या जमाती सी समाज त्याच्यासह मुस्लिम समाजाच्या छत्तीस जातीसह त्या सर्व जातीनं आदिवासीचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जर नाही मिळाल्याच एक मोठं जनआंदोलन करून आम्ही मुंबईत ठिकाणी ज्या सरकार आहे त्याची सरकारची कोंडी केल्याशिवाय राहणार नाही असं या निमित्तानं मी जाहीर करतो